सर, माझा एक प्रश्न आहे, भाषा अलंकार म्हणजे काय?
भाषा अलंकार म्हणजे काय? आपण अलंकार पाहिलं, एखाद्या व्यक्तीच्या सौंदर्यात ज्या गोष्टीमुळे भर पडते त्याला काय म्हणायचं? अलंकार.
अलंकार.
मग भाषा अलंकार म्हणजे काय? भाषा अलंकार म्हणजे काय? आता इथं भाषेला आणून कानातलं घालायचं का? गळ्यातलं घालायचं का? घालायचं का? घालायचं का? मग भाषा अलंकार म्हणजे ज्या शब्दामुळे भाषेला शोभा येऊन तिच्या सौंदर्यात भर पडतो त्याला भाषा अलंकार म्हणायचं. काय म्हणायचं? भाषा. ज्या शब्दामुळे भाषेला काय होते? शोभा येते आणि तिच्या सौंदर्यात काय होते? भर पडते. मग असे कुठले शब्द आहेत की त्या शब्दामुळे भाषेला काय होते? शोभा येते आणि तिच्या सौंदर्यात काय करते? भर पडते. मग आता आपण काय करायचंय? भाषेला नटवायचं आहे. कानात घाला, तिच्या नाकात घाला, तिचा मेकअप करा, तिला गळ्यातलं घाला, कुणाला घाला? भाषेला. मग भाषेला जेव्हा आपण नटवतो तेव्हा तिथे काय होतो? भाषा अलंकार होतो. मग कुठल्या शब्दामुळे भाषेला शोभा येते आणि तिच्या सौंदर्यात भर पडतो तेव्हा त्या ठिकाणी काय होतोय? भाषा अलंकार होतो. काय होतो? भाषा अलंकार.
भाषा.
चला, समजलं का? समजलं का बाळांनो?
समजलं.
समजलं का? समजलं का?
समजलं.
खोट बोलायचं नाही, कॉपी कॉपी करायची नाही. समजलं का? कशी आहे शिकवायची क्वालिटी आपली?
समजलं. एक नंबर.
एक नंबर. चला सांगा, भाषा अलंकार म्हणजे काय?
त्या सौंदर्यात पडते त्या शब्दाला भाषा अलंकार.
पडते.